सांगलीच्या मौनी आमदारांना घरी बसवूया. सांगलीच्या मौनी आमदारांना घरी बसवून सांगलीच्या सर्वांगीण विकासासाठी जयश्री वहिनींना निवडून द्या, माजी नगरसेविका सौ पद्मिनी दिगंबर जाधव यांचं आवाहन. गेल्या दहा वर्षापासून केंद्रात राज्यात भाजपाची सत्ता आहे. SANGLI शहरातही गेल्या दहा वर्षापासून भाजपाचे आमदार आहेत, परंतु संपूर्ण सत्ता असताना सुद्धा सांगलीच्या निष्क्रिय आणि कर्तृत्व शून्य आमदारांनी सांगलीच्या विकासासाठी काही केलेलं नाही. अशा निष्क्रिय आमदारांना घरी बसवून SANGLI शहराच्या विकासासाठी या निवडणुकीमध्ये जयश्री मदन पाटील यांना प्रचंड मतानं निवडून द्या, असं आवाहन माजी नगरसेविका सौ पद्मिनी दिगंबर जाधव यांनी केलं आहे. कुपवाड येथे आयोजित महिला मेळाव्यात त्या बोलत होत्या. शेरी नाला शुद्धीकरण याचा प्रकल्प गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. शेरी नाल्याचं पाणी नदीत मिसळत असल्याने नागरिकांना दूषित पाणी प्यावं लागत आहे. बारामाही वाहणारी कृष्णा नदीजवळ असूनही SANGLI शहराला नियमित आणि उच्च दाबाने पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जात नाही. एम I D सीची अवस्था मोडकळीस आलेली आहे. गणपती पेठेमधील व्यापार संपलेला आहे. मार्केट यार्ड, कृषी उत्पन्न बाजार समितीची अवस्थाही अतिशय वाईट आहे. शहरातील उद्यानांमध्ये, क्रीडांगणामध्ये योग्य त्या सोयीसुविधा उपलब्ध नाहीत. शहर कोणतेही नवीन उद्योग व्यवसाय आलेले नाहीत आणि त्यामुळे शहरामध्ये बेरोजगारीचे प्रमाण फार मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. तीन वर्षांपासून माधवनगर पुलाचं काम रखडलेलं आहे. महानगरपालिकेचा कारभार भ्रष्टाचाराने बरबटलेला आहे. सांगलीची अवस्था एवढी वाईट झालेली असताना सांगलीचे आमदार मौनी बाबा होऊन शांत बसलेले आहेत. हजारो कोटींच्या विकास कामाबद्दल खोट्या गप्पा मारून नागरिकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न ते करत आहेत आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या मौनी आमदारांना घरी बसवून SANGLI शहराच्या सर्वांगीण विकासासाठी जयश्री मदन पाटील यांना प्रचंड मतानं निवडून द्या, असं आवाहन माजी नगरसेविका सौ पद्मिनी दिगंबर जाधव यांनी केले आहे. कुपवाड येथे आयोजित महिला मेळाव्यात त्या बोलत होत्या आणि यावेळी जयश्री मदन पाटील, अनिता निकम, चंद्रकला कोकाटे तसेच परिसरातील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. Bureau report, S B N Marathi, Sangli.